बहुचर्चित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सध्या गाजावाजा असून ही योजना खऱ्या अर्थाने कार्यान्वित होण्यासाठी अवघे काही दिवस आहेत. राज्यातील ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा कमी आहे त्या कुटुंबातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात दरमहा पंधराशे रुपये डी बी टीद्वारे पाठवले जाणार आहेत. या योजनेची माहिती प्रत्येक गरजू कुटुंबापर्यंत पोहोचावी या उद्देशाने शासनाच्या धोरणानुसार पालघरचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या सूचनेनुसार तालुकास्तरीय सहा जणांची समिती स्थापन केली आहे. या सहा जणांना वसई तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली अशासकीय समिती म्हणून काम करण्याची मान्यता दिली आहे. या समितीची घोषणा झाल्यानंतर सर्व समिती सदस्यांची तहसील कार्यालयात बैठक आयोजित केली होती. तहसीलदार अविनाश कोष्टी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत वसई तालुक्यातील योजनेसाठी किती अर्ज प्राप्त झाले आहेत व किती अर्ज नामंजूर आहेत याबाबत माहिती दिली. या बैठकीत समितीने नव्वद हजार दोनशे पंच्याऐंशी अर्जांची तपासणी करून एक्क्याऐंशी हजार दोनशे अकरा अर्ज मंजूर केले, तर सात हजार तीनशे चोवीस अर्ज अंशतः नामंजूर व एकशे अठ्ठेचाळीस अर्ज नामंजूर करण्यात आले. ज्या अर्जदारांचे अर्ज अंशतः नामंजूर झाले आहेत त्यांनी तातडीने कागदपत्रांची पूर्तता करावी असे आवाहन समितीने केले आहे, जेणेकरून जे लवकरात लवकर मंजूर केले जातील अशी माहिती भाजपचे प्रसिद्धीचे प्रमुख मनोज बारोट यांनी दिली आहे.